बाहेर मुसळधार पाऊस सुरू आहे. वातावरणात छान असा गारवा पसरलेला आहे आणि सोबतच पक्ष्यांची किलबिलाट देखील. हा पाऊस आणि वातावरणातला गारवा हे क्षण अनुभवत असताना आईची मला भरपूर आठवण आली. आईने बनवलेला आलं आणि गवती चहा घालून केलेला फक्कड असा गरमागरम चहा आणि सोबतच नाश्त्यासाठी गरमागरम कांदा पोहे किंवा कोकणात हमखास बनवले जाणारे दडपे पोहे. नाश्त्यासाठी एरवी देखील हे पदार्थ बनवतो, पण पावसाळ्यामध्ये हा बेत हमखास ठरलेला असायचा आणि म्हणूनच या वातावरणाचा आनंद घेत गरमागरम चहासोबत दडपे पोहे बनवण्याचं ठरवलं. आमच्या कोकणात हमखास बनवला जाणारा हा एक पारंपरिक पदार्थ आहे, दडपे पोहे. दडपे पोहे बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. दडपे पोहे बनवण्याची प्रत्येकाची एक वेगळी पद्धत आहे. माझी आई ज्या पद्धतीने दडपे पोहे बनवते त्याच पद्धतीने आज हे दडपे पोहे मी बनवणार आहे. इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. दडपे पोहे हा पदार्थ असा एक पारंपरिक आणि पोटभरीचा नाश्त्याचा पदार्थ आहे जो कमी साहित्यात आणि झटपट तयार होतो. तुम्हाला कधी मध्ये अचानक जरी भूक लागली तरी तुम्ही हा पदार्थ पटकन बनवून खाऊ शकता. इथे माझा टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे. यामध्ये हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर देखील बारीक चिरून घ्यायची आहे. दडपे पोहे बनवण्यासाठी आपली ही बेसिक तयारी झाल्यानंतर एका बाजूला आल्याचा फक्कड गरमागरम चहा बनवत आहे. दडपे पोहे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. इथे मी शेंगदाणे घेतले आहेत, पोहे घेतले आहेत, ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, थोडी साखर घेतली आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घेतली आहे, बारीक चिरून घेतलेली ताजी कोथिंबीर घ्यायची आहे, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं देखील घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि एक लिंबू घेतलेला आहे. शिवाय आपल्याला एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स लागणार आहे जे मी तुम्हाला दडपे पोहे बनवताना दाखवणार आहे. दडपे पोहे बनवण्यासाठी आपल्याला हे इतकंच साहित्य लागणार आहे जे आपल्या सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतं. दडपे पोहे बनवण्यासाठी इथे मी जे पोहे घेतलेले आहेत, आपले नेहमीचेच कांदा पोहे बनवण्यासाठी जे पोहे असतात ते घेतलेले आहेत आणि ते आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. एका बाजूला ना मस्त अशी चहाला उकळी आली आहे आणि आल्याच्या चहाचा सुगंध सगळीकडे दरवळू लागला आहे आणि म्हणूनच माझी ही दडपे पोहे बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. एका भांड्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे सर्व जिन्नस मी एकत्र केले आहेत. यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडी साखर घालायची आहे. साखर जास्त नाही बरं का, पण अगदी थोडी तरी साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. साखरेमुळे या दडपे पोह्यांची चव आणखी छान लागते.
आता घेतलेले सर्व साहित्य आपल्याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं याला मी चुरूनच घेणार आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो, साखर, मीठ हे सर्व जिन्नस छान एकजीव होतील आणि थोडे नरमही होतील. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून लिंबाचा रस घालायचा आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. असं हातानेच हे जिन्नस चुरून घेतल्यामुळे हे जे काही जिन्नस आपण घेतलेले आहेत त्याची चव आहे ती या पोह्यांमध्ये छान उतरते. आता यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत. पोहे घालून पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस मी मिक्स करणार आहे. जसं मी तुम्हाला मगाशी बोलली होती की यामध्ये एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, ते मी तुम्हाला Dadpe pohe बनवताना दाखवेन. इथे मी पाव वाटी शहाळाचं पाणी घेतलेलं आहे. शहाळाच्या पाण्यामुळे ना या पोह्यांची जी चव आहे ती छान होते आणि पोहे ना छान दडपले जातात. पण तुम्ही ना याऐवजी साध्या पाण्याचा देखील वापर करू शकता. आज मी तुम्हाला कोकणातील पारंपरिक पद्धतीने Dadpe pohe कसे बनवतात ते दाखवत आहे, म्हणून इथे मी शहाळाचं पाणी घेतलेलं आहे. शिवाय काही ठिकाणी पोहे दडपण्यासाठी इथे ताकाचा देखील वापर करतात. पोहे भिजवण्यासाठी तुम्हाला जे शक्य आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. आता हे Dadpe pohe छान खुमासदार होण्यासाठी इथे आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. यासाठी फोडणी पात्रामध्ये 1 चमचा भरून मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाण्यांना छान कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हलका असा शेंगदाण्याचा रंग बदलला आणि तडतडू लागले की लगेचच यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुटू लागली आहे. आता यामध्ये मी जिरं घातलं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. थोडंसं यामध्ये मी हिंग घातलं आहे आणि छान रंगासाठी आणि चवीसाठी अगदी पाव चमचा हळद देखील घातली आहे. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवली आहे आणि फोडणीला छान तेलामध्ये खमंग होईस्तोवर परतून घेतली आहे. खमंग फोडणी तयार झाल्यानंतर ही फोडणी आपण दडपून घेतलेल्या पोह्यांवर घालायची आहे आणि मस्त असे हे पोहे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. फोडणीनं या पोह्यांना सर्व बाजूने व्यवस्थित लागली पाहिजे. आता कोकण म्हटलं तर ओल्या नारळाचा चव हा आलाच आणि दडपे पोह्यांमध्ये हा ओल्या नारळाचा चव घातला नाही तर आपले हे Dadpe pohe खुमासदार कसे होणार? भरपूर असा ओल्या नारळाचा चव घातल्यानंतर हे पोहे मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. सर्व गोष्टी केल्यानंतर सगळ्यात शेवटी फायनल रिझल्ट तुमच्यासमोर आला आहे आणि इथे तयार झाले आहे आपले खुमासदार कोकणात हमखास बनवले जाणारे Dadpe pohe.
वातावरणात मस्त असा गारवा पसरला आहे आणि बाहेर खूप मुसळधार पाऊस पडत आहे. गरमागरम हा आल्याच्या चहाचा घोट घेत घेत आईशी मनसोक्त गप्पा मारत मी ह्या दडप्या पोह्यांचा आनंद घेतला आहे. काही पदार्थ दिसायला चवीला जितके सुंदर असतात तितकेच ते पदार्थ बनवायला देखील सोपे असतात. काही ऋतूंना आपल्यासाठी भरपूर काही घेऊन येतात, बऱ्याचशा आठवणी घेऊन येतात ज्या आपल्यासाठी खूप खास असतात. जसं की आजचा माझा हा पावसाळ्याचा पहिला दिवस आईची आठवण घेऊन आला आणि तिने बनवलेला हा पदार्थ. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी नक्की घरी बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि या रेसिपीला एक लाईक देखील करा आणि अशाच नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.